लक्ष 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 लक्ष.
भाजप उद्योजक आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची 10 कोटी रुपयांची फसवणूक. बँक कर्जाची सेटलमेंट करून देण्याच्या बहाण्याने कंपनीच्या शेअर्समध्ये भागीदारी करून त्या मोबदल्यात देण्यात येणाऱ्या रकमेपैकी सुमारे 10 कोटी रुपयांची रक्कम न देताच कंपनीचे 14% शेअर्स परस्पर दुसऱ्या व्यक्तीच्या नावे करत नाशिक येथील उद्योजक व भाजप पदाधिकाऱ्याची फसवणूक करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. या प्रकरणी भाजप उद्योग आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष कैलास आहिरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून 8 जणांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. या संदर्भात सातपूर पोलिसात आहिरे, वय वर्ष 59, राहणार खुटवड नगर, सिडको यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सातपूर MIDCमध्ये त्यांची NV auto private limited नावाची कंपनी आहे. गेल्या काही वर्षापूर्वी एका प्रसंगी आहिरे व रावसाहेब दानवे यांची मुंबई येथे भेट झाली असता आपल्या नावे कंपनी असून त्यावर बँकेचे कर्ज असल्याने पैशाची निकड असल्याचे आहिरे यांनी दानवे यांना सांगितलं. त्यावर बँकेची बोलणी करून कर्जाची सेटलमेंट करून देऊ असं सांगत दानवे यांनी संबंधित बँक अधिकाऱ्याशी बोलणी केली. त्यासाठी लागणाऱ्या पैशाची तरतूद म्हणून आपल्या कंपनीचे शेअर्स विक्रीकरिता तयार असल्याचंही आहिरे यांनी सांगितले असता आपण अगोदर तुमचा फ्लॅट बघू असे दानवे यांनी सांगितले. त्यानंतर दानवे यांनी नाशिकला पाहणी केली असता तेव्हा त्यांच्यासोबत गिरीश पवार, कौस्तुभ लटके, शिवम पाटील, सतीश अग्रवाल, धीरेंद्र प्रसाद, संजय कतिरा, सुभाष कतिरा व मंदार टाकळकर हे लोक असल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. त्यातील गिरीश पवार यांनी मी तुम्हाला 500 कोटीच्या कंपनीचा टर्न ओव्हर करून देतो, त्या बदल्यात कंपनीचे 14% शेअर्स आपल्याला द्यावेत असं सांगितलं. त्यानुसार कंपनीचे 25 कोटीचे शेअर्स पवार यांना देण्याचा व्यवहार ठरला. त्यानंतर पुन्हा नाशिक येथे येऊन दानवे यांनी दोन्ही बाजूंचा व्यवहार मान्य असल्याचं नमूद केलं. त्यानंतरचा सगळा व्यवहार गिरीश पवार यांच्यामार्फत होईल हे निश्चित झाले. त्यानुसार पवार व सुभाष कतिरा यांच्याकडून 25 कोटीपैकी 14 कोटी 34,98,000 रुपये आपल्याला बँक खात्यावर मिळाले. त्या दरम्यान शेअर लोकेशन व अन्य तांत्रिक मुद्द्यांसाठी आवश्यक कागदपत्राच्या नावे कंपनी लेटरहेड व कागदपत्राचा संबंधितांनी गैरव्यवहार केला.
उर्वरित रक्कम देण्यापूर्वीच ते शेअर्स गिरीश पवार व सतीश अग्रवाल यांच्या नावे परस्पर वर्ग केले. दुसरीकडे पवार व कतिरा यांनी आपल्यालाच RTGSद्वारे पाठवलेली रक्कम परत करण्याबाबत कायदेशीर नोटीस पाठवली. त्याला आपण उत्तर दिले, पण निकाल विरोधात गेल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे.